गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आज आपण बनवणार आहे हिरव्या मुगाची आमटी. तर याला मी 3 शिट्ट्या करून घेते आणि मग परत तुम्हाला भेटते. या मुगामध्ये मी कांदा आणि टोमॅटो कापून टाकलेला आहे, तो चांगला शिजून निघतो. याच्यामध्ये मी 3 शिट्ट्या आता करून घेते. तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही फोडणीला टाकू शकता. 2 शिट्ट्या झाल्या, 1 शिट्टी बाकी आहे. एवढा लसूण कोथिंबीर आपण कुटून घेऊया. मी जास्त मिरच्या का घेतल्यात, कारण आपल्याला सुकटची चटणी पण बनवायची, ती पण मी दाखवते. तर हे लसूण मिरची आपण कुटून घेऊया बारीक मस्त. आता मिरची कुटून बारीक झाली आहे मस्त. मूग पण शिजलेत आपले मस्त, गाळ झालेत चांगले. टोप तापायला ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकूया आता. कमी साहित्यात सोपी रेसिपी. तेल गरम झालं की कढीपत्ता टाकूया, जिरं टाकूया थोडंसं. तेल गरम झालंय आपलं, थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि कुटलेली थोडीशी मिरची, लसूण मिरची, जास्त नाही. चांगली भाजून घ्यायची, कारण कच्ची मिरची आहे ना, भाजून घ्यायची मिरची चांगली. हिरव्या मिरचीची आमटी आहे ना, जास्त काय मसाले वापरायचे नाही याच्यामध्ये, नॉर्मलच. मिरची लाल झाली आहे चांगली. आता आपण मूग टाकून घेऊया. एक मिनटं, मोबाईल उडालं माझ्या. तर मीठ टाकते थोडंसं आणि किंचित थोडंसं पाणी.
कुकर धुवून टाकूया. आता याला एक उकळी काढून घेऊया आपण. मूग ठेवले मी तिकडे उकळायला. आता आपण सुकट भाजून घेऊया. सुकटाची चटणी बनवूया. याला जवळा पण बोलतात, पण आम्ही सुकटच बोलतो. सुकी मच्छी ही भाजून घेऊया मस्त खरपूस. सुकट भाजले मस्त, आता मी काढून घेते. याला साफ करून घेते. माझी सुकट साफ करून झाली आहे. एवढा कचरा निघाला आणि एवढं सुकट निघालं. चांगलं साफ करायला लागतं सुकट, नाही तर कचकच लागते. आता आपण हे सुकट धुवून घेऊया पाण्यामध्ये. 2 मिनटं तरी भिजत ठेवूया, कारण त्याची माती बसेल खाली चांगली. ते सुकट पाण्यात टाकले, चांगलं धुवून घेते 3-4 पाण्याने आणि मग त्याला मिरचीमध्ये टाकून थोडंसं तेल टाकून गरम करून घेऊया, भाजून घेऊया चांगली चटणी. तवा गरम झालाय, तेल टाकूया आपण. तेल गरम झालं की मग मिरची टाकून घेऊया. आपण लसूण मिरची कुटली ना ती 1 चम्मच. मिरची पण खूप तिखट आहे ही, जास्त नाही टाकत. मिरची कुटतानाच मीठ टाकलंय मी. तिला चांगले लाल भाजले की सुकट टाकूया. सुकट चांगलं धुतलंय मी 3-4 पाण्याने. असं पिळून घ्यायचं, चांगलं पाणी काढून घ्यायचं त्याचं. सगळं पिळून पाणी काढून घेते मी. चांगली आता सुकट टाकूया आपण. आणि मस्त 3-4 मिनटं सुकट भाजून घेऊया चांगलं. थोडंसं मीठ टाकते. जास्त नाही, कारण मिरची कुटताना पण टाकलंय आणि सुकटमध्ये पण मीठ असतं, मग किंचितच मीठ टाकायचं. मी भाजून घेते आता सुकट चांगलं. तर कडक झाली अशी खरपूस. ट्रॅव्हलिंगला नेऊ शकतो, 3-4 दिवस चांगली टिकते ही चटणी. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, माझ्या पद्धतीची सोप्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. मस्त भाजली आहे चटणी.